मला फक्त एकदा माझ्या मुलीला पाहायचं होतं यार, राजेश डोळ्यात आसवे आणून म्हणाला. हे घे, यात बघ. गॅलरीत आपल्या फॅमिली गेट टुगेदरचे काही फोटो आहेत, तुमचेही असतील त्यात. लिंबूने आपला मोबाईल राजेशकडे देत म्हटलं. त्याने अधाशाप्रमाणे मोबाईल घेतला, गॅलरी उघडली, बोटाने वरखाली शोधाशोध केली आणि मग फोटो सापडताच तो छातीशी धरून धाय मोकळून रडू लागला. माझ्याकडे एक मार्ग आहे, त्याच्यानेही सर्वांचा जीव वाचेल याची खात्री नाही, पण हाच शेवटचा उपाय आहे, मी गंभीर स्वरात म्हटलं. सर्व जीवाचा कान करून ऐकू लागले. कुणीतरी एकाने गुपचूप खाली उतरून जावं, क्रेटोजचं लक्ष वेधावं, क्रेटोज त्याचा पाठलाग करतील, त्या अवधीचा उपयोग करून इतरांनी निसटून जावं. मी उपाय सांगितला. कुणालाच तो पटला नसावा हे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. सर्वच क्रेटोज त्या पळून जाणाऱ्याचा पाठलाग करतील काय? काही गस्त घालत इथेच थांबले तर? त्यांच्या धावण्याचा वेग आपल्यापेक्षा कित्येक पटीने अधिक आहे. म्हणजे जो कोणी खाली उतरून जाईल त्याचा मृत्यू नक्की. हा तर आत्मघात झाला. कोण करेल असा मूर्खपणा? बेनीने विचारलं. मी करेन. तुम्ही माझ्यामुळे इथे अडकला आहात. तुमचा जीव वाचवण्यासाठी हा शेवटचा प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे? मी तयार होत म्हटलं. It's suicidal, you can not outrun them, Beni काळजीने म्हणाली. बाकीचेही मला अडवू लागले. तेवढ्यात इतका वेळ कोपऱ्यात डोकं गुडघ्यात खुपसून बसलेला सचिन एकदम स्प्रिंगसारखा उसळला. हे कसल्या मराय बिरायच्या गोष्टी करतोयस तू? जीवावर बेतलं तर तू काही ना काही मार्ग काढशील या एका भरवशावर येतो मी नेहमी तुझ्यासोबत. आणि आता तू स्वतःच त्या प्राण्यांसमोर चारा बनून जातोयस. अरे जागा हो, ओळख स्वतःला. नरकातून सैतानाच्या हातावर तुरी देऊन बाहेर आलास. डोंगरा एवढ्या वनराक्षसाला चारी मुंड्या चीत केलंस. कितीतरी हडळी भूत सायको किलर्सचा सफाया केलास होलसेलमध्ये. आणि आज या फालतू जनावरांपुढे हार मानतोस. तू अर्धा मुर्धा का होईना पण याक्षिक आहेस ना, मग माणसांसारखा का वागतोयस? कर, काहीतरी कर, निदान माझ्यासाठी तरी कर. अजून खूप जगायचंय रे मला. सचिनचा दिनवाणा चेहरा पाहून मलाच माझी लाज वाटली. किती अपेक्षा आहेत यांना आपल्याकडून. खरंच आपण यावेळी लवकर हार मानली. काहीतरी करायला हवं. अचानक पायात बळ आलं. मी खाली वाकून पाहिलं. क्रेटोजनी एक झाड जवळपास पूर्णच खरवडून काढलं होतं आणि ते दुसऱ्याकडे वळले.
मचाण हळूहळू एका बाजूला कलू लागलेलं. फार अवधी नव्हता. मी आमच्या सामानाकडे नजर टाकली. लांबलचक दोरखंड, हुक्स, हार्नेस सर्व काही उपलब्ध होतं. शिवाय आम्ही मचाण नदी शेजारी बांधल्याने एक बाजू मोकळी होती. 50 फुटांवर नदीचा दुसरा किनारा, किनाऱ्याला लागून अशीच उंच झाडं. एकाएकी डोकं नेहमीप्रमाणे काम करू लागलं. मी पटापट सूचना दिल्या. क्रेटोज रानातून सर्व बाजूंनी येतात, पण नदीतून येत नाहीत हे आपण पाहिलंय. त्यांना पोहता येत नसेल किंवा पाण्याची ॲलर्जी असावी. पण हीच गोष्ट आपल्या फायद्याची आहे. आपण त्या किनाऱ्यावरच्या झाडीवर दोर फेकू, नदी पार करून पलीकडे जाऊ. तिथे कदाचित यापेक्षा अधिक सुरक्षित असेल. एक नंबर आयडिया आहे यार, हे आधी सुचायला हवं होतं, लिंबाजी म्हणाला. सर्वजण पटापट कामाला लागले. बेनी त्यांना मदत करू लागली. सचिन माझ्याजवळ येऊन म्हणाला, तुला माझी काही काळजी आहे की नाही? बघ माझ्याकडे. तुला वाटतं मी हे 50 फुटांचं अंतर दोराला लटकून पार करू शकेन? 5 पावलांवरच हात सुटून त्या क्रेटोजच्या पुढ्यात जाऊन पडेन मी. तसं काही होणार नाही. आपल्याकडे हार्नेस आहे. तुला फक्त तो चढवून दोराला लटकायचंय. पलीकडे खेचून घेण्याचं काम आम्ही करू, मी त्याला आश्वस्त केलं. अवघ्या 10 मिनिटातच सर्व तयारी झाली. खाली क्रेटोजनेही झाडं पोखरण्याचा वेग वाढवला होता. या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावरील झाडाकडे दोर फेकणं हेच सर्वात अवघड काम होतं. जर दोर थेट नदीत पडला किंवा खुरट्या झाडीत अडकला तर वाया जाईल. आमच्याकडे इतका लांब आणि मजबूत दुसरा दोर नव्हता. फेकाफेकीत मंग्या एक्सपर्ट असल्याने दोर फेकायचं काम त्यालाच देण्यात आलं. तो मचाणाच्या टोकावर येऊन उभा राहिला. बाकीच्यांना एका कोपऱ्यात जाण्याची सूचना दिली. मग हुक बांधलेला दोर हेलिकॉप्टरच्या पंख्याप्रमाणे बराच वेळ गरगर फिरवू लागला. अचूक वेळ आणि कोण साधून अखेर त्याने तो फेकला. ज्या झाडाचा वेध घेणं ठरलेलं त्याच्या शेजारच्या झाडावर जाऊन तो अडकला. कोण उतरता होता, त्यामुळे चाललं असतं. दोर खेचून तो मजबूत अडकल्याची खात्री झाल्यावर आम्ही या बाजूचं टोक मचाणाच्या झाडांना न बांधता शेजारच्या झाडाला बांधलं. म्हणजे मचाण कोसळलं तरी दोर शाबूत राहील. एव्हाना अंधार पडला होता. प्रथम किरणने जायचं ठरलं. तो स्वतःसोबत आणखी एक दोर ओढून नेणार होता. पलीकडे गेल्यावर हार्नेस काढून त्या दोराला बांधणार, म्हणजे आम्ही तो खेचून घेऊ शकतो, कारण आमच्याकडे दोनच हार्नेस होते. दरवेळी हेच करावं लागणार होतं. लक्षात ठेवा, एका वेळी एकच जण दोरावरून नदी पार करेल. दोर उतरता असल्यामुळे आपोआप पलीकडे खेचले जाल. अनावश्यक हालचाल करू नका, घाबरू नका. मी सूचना दिल्या. त्या बहुतेक सचिनसाठी होत्या.
किरण पाठोपाठ बेनीने नदी पार केली. मग सचिन. त्याने थोडा वेळ घेतला, पण कसाबसा पोचला पलीकडे. या बाजूला कोसळणाऱ्या मचानामुळे गोंधळ माजू नये म्हणून मी सर्वात शेवटी नदी पार करणार होतो. खाली क्रेटोजनी मचाणाच्या आधाराची जवळपास सर्व झाडं आपल्या तीक्ष्ण नख्यांनी पोखरून काढली आणि आता ते धडका देऊन त्यांना आडवं करण्याच्या प्रयत्नात होते. मचाण पूर्णपणे एका बाजूला कललं होतं. ते सोडून आम्ही दोर बांधलेल्या झाडावर चढून बसलो होतो. अवजड सामान दोराने त्या बाजूला नेणं शक्यच नसल्याने फक्त अन्न आणि इतर जीवनावश्यक वस्तूंच्या बॅगा आम्ही 3-4 जणांनी पाठीला बांधल्या. अखेर माझा नंबर आला. पलीकडे जाण्यापूर्वी मी लायटरने मचाणावर मागे ठेवलेल्या सामानाला आग लावली. हळूहळू मचाणाने पेट घेतला. मी दोराने अर्धी नदी पार करून जाताच ते धाडकन खाली कोसळलं. आगडोंब उसळला. भीतीने क्रेटोज दूर पळाले. मग पुन्हा किनाऱ्यावर एकत्र आले. पलीकडे पाहून रागीट गुरगुर करू लागले. आम्ही त्यांच्या हातावर तुरी देऊन पोबारा केला हे त्यांना अजिबात आवडलं नव्हतं. आता काही करून उपयोग नाही हे कळताच ते अधिक वेळ वाया न दवडता दुसऱ्या शिकारीकरता रानात दिसेनासे झाले. आम्ही दोरांच्या मदतीने झाडावरून खाली उतरलो. नदी पार करण्यासाठी वापरलेला दोर त्या बाजूच्या किनाऱ्यावरील झाडाला घट्ट बांधलेला असल्याने परत मिळवणं शक्य नव्हतं. जीवानिशी वाचलो, पण बरंच नुकसान झालं होतं. आई शपथ, केसा इतक्या फरकाने वाचलोय आज. निजामाचा खजिना शोधताना संभाजीनगरच्या त्या पडक्या गढीत भूसुरुंगावर उभं असताना किंवा पाताळात महाकाय सैतानी दूतांशी लढताना सुद्धा इतकी भीती वाटली नव्हती, योग म्हणाला.
अस्मादिकांना तर ते अद्याप जिवंत आहेत यावर विश्वासच बसत नाहीये. अस्मादिकांची जीवनरेखा बलाढ्य आहे असे एकदा एका ज्योतिष महोदयांनी प्रतिपादले होते. त्यात तथ्य असावे असे अस्मादिकांना वाटते.
विशाल म्हणाला. त्याचे पाय अजूनही लटपटतच होते. ते सगळं ठीक आहे सभ्य पुरुषांनो, पण जीव वाचलाय असं गृहीत धरू नका. क्रेटोज इतर कुठल्या वाटेने नदी पार करून इथवर पोचणार नाहीत याची काय गॅरंटी? बेनीने इशारा दिला. शुभ शुभ बोल बेनी, अजून माझ्या हृदयाचे ठोके देखील काबूत आले नाहीत. आता आणखी ॲडव्हेंचर नको, किरण म्हणाला. पाणी पाजारे मला कोणीतरी, घशाला कोरड पडले आहे, मंग्या घोगऱ्या आवाजात म्हणाला. थांब, मी नदीवरून घेऊन येतो, असं बोलून राजेश बाटल्या भरायला निघाला. 20 फुटांवरच प्रवाह होता. मानलं तुला मंग्या, एकाच फेकीत दोर छान अडकवलास तू. तुझ्या दोरफेकीने आज आपल्या 10 जणांचा जीव वाचलाय, मी कौतुक करत म्हटलं.
हे एक नंबर बोललास चेतू. या ऐतिहासिक कामगिरी प्रित्यर्थ आपण मंग्याला इंटरनॅशनल फेक्या हा किताब द्यावा असा मी प्रस्ताव मांडतो, विजय भेंडी न वापरता म्हणाला. माझ्यामुळे वाचला आहात साल्यांनो. माझ्या निखाऱ्यासारख्या शब्दांनी आग पेटवली तुमच्यात, म्हणून हे धाडस केलं, नाहीतर हा चालला होता क्रेटोसचा चारा बनायला. सचिनने तोंड उघडलं. शेवटचं वाक्य माझ्यासाठी होतं. तू तर गप्पच बस, नाहीतर विषय सॅटेलाइट फोनवर येईल. ते आठवलं की माझ्या मेंदूची नस ठणकते. मग मी काय करेन नि काय नाही हे सांगू शकत नाही भेंडी. विजय दातहोट चावत पुन्हा भेंडीवर आला. तसा सचिन त्याच्याकडे पाठ वळवून मुकाट बसला. राजेशने पाणी भरून आणलं. उकळण्याइतका वेळ आणि संयम नव्हता. तेव्हा तेच गाळून सर्वजण प्यायलो. थोडं बरं वाटलं. मग आम्ही थोडी खटपट करून शेकोटी पेटवली. क्रेटोज परत हल्ला करणार नाहीत ही शक्यता गृहीत जरी धरली तरी एवढ्या कमी सामानात पुढे एलडोराडोपर्यंतचा प्रवास करणं अशक्य आहे बॉईज. बेनीने नवीन समस्या ऐकवली. आम्ही तिथल्या तिथे सामानाचं ऑडिटिंग केलं. प्रत्येकाने आपापलं वैयक्तिक सामान घेतलं होतं. त्यातच अन्नाची पाकिटं होती. शिवाय प्रथमोपचार पेटी, बेनीची रायफल आणि फ्लेअर गन, पाण्याचे कॅन्स आणि माझ्या खिशातील चार्ल्सचा नकाशा एवढंच सोबत उरलं होतं. बाकी महागडी यंत्रसामग्री, ज्यात GPR, metal detectors, drones, tents आणि कॅम्पिंगचं सामान हे सर्व मागेच सोडून द्यावं लागलं होतं. दोरीवरून ते ओढत नेणं शक्य नव्हतं, तेवढा वेळही नव्हता. आता या तुटपुंज्या सामग्रीच्या जोरावर एल डोराडो कसं शोधायचं हा प्रश्नच होता. मित्रांनो, सांगायला खूप वाईट वाटतंय, पण आपली महत्वाकांक्षी एल डोराडो मोहीम संपली असं मी जाहीर करतो. इतक्याशा सामग्रीवर आता बेनीच्या बोटीपर्यंत तरी सुखरूप पोचलो म्हणजे खूप झालं. मदत मागवायला सॅटेलाइट फोन सुद्धा नाही. हे वाक्य उच्चारताच सर्वांनी चिडून सचिनकडे पाहिलं. त्यामुळे आता माघार घेण्यावाचून काही पर्याय नाही, मी म्हटलं. अशी कशी घेणार माघार? एवढी जोखीम पत्करून रिकामी हाताने परत जायचं? छे, नाईन घोषनी कधी कुठली मोहीम अर्धवट सोडलीय का? अरे नावाला बट्टा लागेल आपल्या. पाणी पिऊन ताजा तवाना बनलेला मंग्या आवेशाने म्हणाला. तुम्ही माघार घेण्याबद्दल बोलताय का? मग मी सहमत नाही. प्रोफेसर ॲनाकोंडा हल्ल्यानंतर डिप्रेस झाले होते तेव्हा तूच मला समजावलं होतंस ना की प्रश्न फक्त खजिन्याचा नाही, साहसाचा आहे. मग साहस संपलं का इतक्यात? बेनीने उपहासाने विचारलं. तिचं बोलणं ऐकून मी हैराणच झालो. अगं बेनी, तू नेमकी कुठल्या बाजूने आहेस हे ठरव आधी. 5 मिनिटांपूर्वी तूच म्हणालीस ना की एल डोराडोपर्यंत पोचण्याइतकं सामान आपल्याकडे नाही, आणि आता हे काय नवीन? मी विचारलं. मी तुम्हाला फक्त परिस्थितीची जाणीव करून देत होते. मोहीम थांबवणं जरुरीच आहे असं म्हटलं नव्हतं. बेनीने बाजू मांडली. खरंच मुलींना विधाताही समजू शकत नाही असं म्हणतात ते खोटं नाही. मी टोमणा मारला.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. अगं बेनी, तू नेमकी कुठल्या बाजूने आहेस हे ठरव आधी. 5 मिनिटांपूर्वी तूच म्हणालीस ना की एल डोराडोपर्यंत पोचण्याइतकं सामान आपल्याकडे नाही, आणि आता हे काय नवीन? मी विचारलं. मी तुम्हाला फक्त परिस्थितीची जाणीव करून देत होते. मोहीम थांबवणं जरुरीच आहे असं म्हटलं नव्हतं. बेनीने बाजू मांडली. खरंच मुलींना विधाताही समजू शकत नाही असं म्हणतात ते खोटं नाही. मी टोमणा मारला. खरंच मुलींना विधाताही समजू शकत नाही असं म्हणतात ते खोटं नाही. मी टोमणा मारला. मग पुन्हा विषयाकडे वळलो. या मोहिमेत अपेक्षेपेक्षा फारच अधिक धोके आहेत. माझ्या हट्टामुळे कुणाचा जीव जाण्याचं पातक वाट्याला येऊ नये म्हणून मोहीम स्थगित करणार होतो. पण कुठला गोंधळ नको आणि निर्णय एकमताने घेतला जावा यासाठी आपण हात वर करून मत देऊ. ज्या पर्यायाला बहुमत असेल तोच निवडला जाईल. मग इतरांना तो विनातक्रार मान्य करावा लागेल. मी जाहीर केलं. सर्वांनी मान डोलावली. पण राजेश म्हणाला, आता कुठलाही निर्णय घेण्याची मानसिक क्षमता माझ्यात नाही. आता मत देईन आणि पुढे पश्चाताप करेन असं नको व्हायला, म्हणून मला तटस्थ राहायचंय. तुम्ही मतदान करा. जो निर्णय होईल तो मी बिनबोभाट मान्य करेन. ठीक आहे मग, एल डोराडो मोहीम सुरू ठेवण्याच्या बाजूने किती जण आहेत? मी मोठ्याने विचारलं. बेनी, मंग्या, विजय आणि लिंबाजीने हात वर केले. याचाच अर्थ योग, किरण, सचिन आणि विशाल हे माघार घ्यावी या मताचे होते. राजेश तटस्थ असल्यामुळे दोन्ही बाजूंना 4-4 मतं पडली. माझं मत निर्णायक ठरणार होतं. अगदी खोल विचार करून मी म्हटलं, तुम्ही सर्वजण माझ्यासाठी एल डोराडोतील गडगंज खजिन्यापेक्षा कितीतरी पट अधिक मोलाचे आहात. पण मोहीम अर्धवट टाकून जाणं मनाला पटत नाहीये. मला लोक काय बोलतील याची काडीचीही चिंता नाही. पण जीवाला भिवून अर्ध्यातून पळून आलो म्हणून माझा आत्मा माझी जी अवहेलना करेल ती सहन होणार नाही. म्हणून मी मोहीम सुरूच ठेवावी या बाजूने कौल देतो. पण आता यापुढे कुणाच्याही जीवाला काही होणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईन. आणि जर का या धाडसी मोहिमेला बलिदान हवंच असेल तर पहिला बळी माझाच जाईल असं मी वचन देतो. या भाषणानंतर प्रत्येकाचाच गळा दाटून आला. काही कळत नसूनही बेनीसुद्धा भावनिक झालेली दिसली. सर्वांनी निर्णय स्वीकारला.
5-6 तासांच्या विश्रामानंतर सकाळ झाली आणि आम्ही पुढच्या नियोजनाला सुरुवात केली. सामान नदीकाठापासून थोडं आणखी आत आणून एका सपाट खडकावर ठेवलं. कुणाला दिसू नये किंवा आतील अन्नाच्या वासाने जंगली श्वापदं तिथवर येऊ नयेत म्हणून रानकेळीच्या मोठमोठ्या पानांनी ते झाकून ठेवलं. मग सर्वांना गोल रिंगणात उभं करून पटापट सूचना दिल्या. यापुढे अन्न खूप जपून वापरावं लागेल, कारण ही मोहीम आणखी किती काळ चालणार आहे हे सांगता यायचं नाही. त्यामुळे दुपारच्या वेळीच या अन्नाला हात लावायचा. रात्रीसाठी मासेमारी, शिकार वगैरे करायला लागेल. योग आणि लिंबूसाठी रानटी फळं, कंदमुळं जमा करावी लागतील. आणि माझ्या ब्रेकफास्टचं काय? सकाळी उठल्या उठल्या नाश्ता लागतोच मला, सचिनने पटकन विचारलं. सॅटेलाइट फोन घेऊन ये आधी, विजयने त्याची बोलतीच बंद करून टाकली. ते ठीक आहे, पण पुढच्या प्रवासाचं काय? आणि सर्वात मुख्य म्हणजे पुन्हा क्रेटोजने आपल्याला गाठलं तर काय? किरणने विचारलं. क्रेटोजना शक्य असतं तर एव्हाना ते आपल्यापर्यंत पोचून आपला फडशा पाडून निघूनही गेले असते. मला वाटतं ते पलीकडच्या किनाऱ्यावरच अडकल्यात. तरी एखाद्याच्या वाटेत क्रेटोज आलाच तर जीव खाऊन नदीकडे पळा आणि शक्य तितक्या आत जाऊन उभं राहा किंवा पोहत राहा. मी उपाय सांगितला. आणि पुढच्या वाटचालीचा म्हणाल तर नकाशा आहे अजून आपल्याकडे, त्याचे फोटोही आहेत मोबाईलमध्ये. गरज नसल्याने सध्या मोबाईल स्विच ऑफ ठेवा, म्हणजे बॅटरी वाचेल आणि आणीबाणीच्या वेळी कामी येईल, राजेश म्हणाला. एकदम बरोबर. आता आपण 2-2चे 5 गट करूयात. 5 वेगवेगळ्या दिशांना मैलभर जाऊ. पुढे नदी, नाला, डोंगर, दरी यापैकी काय लागतं याचा जुजबी नकाशा बनवून आणू. बरोबर 2 तासांनी पुन्हा इथेच भेटायचं, म्हणजे आपण नेमकं कुठे आहोत हे कळेल आणि त्यानुसार पुढची दिशा ठरवणं सोपं जाईल, मी सुचवलं. हॅ, मला नाही जमणार. दोराला लटकून पायातली ताकदच संपली आहे माझ्या. मी इथेच सामानाजवळ थांबतो, एखाद दुसरं चॉकलेट असेल तर खात. तुम्ही पटकन जाऊन या. सचिनने हात झटकले. नक्की नाही जायचंय ना तुला? बेनीला पाठवणार होतो तुझ्यासोबत. मी गुगली टाकला आणि सचिन क्लीन बोल्ड झाला. हे काय, निघालोच. तुला तर थट्टा सुद्धा समजत नाही हल्ली. Let's go Benny, world's number 1 detective is without you, असं बोलत तो टुणकन उडी मारून उभा राहिला. Porque me diste esta calabaza podrida, si caminas despacio, yo seguiré adelante. Beni पुटपुटत पुढे गेली. Thank you Benny, mention not. Don't worry, I am here. फेसबुकवर आहेस का ग तू? सचिन बडबडतच तिच्या मागे गेला. जाताना शेवटी स्पॅनिशमध्ये काय म्हणाली रे ती? राजेशने उत्सुकतेने विचारलं. हा आळशी भोपळा का दिलास माझ्यासोबत? मागे राहिला तर त्याला सोडून निघून येईन असं म्हणाली ती. मी भाषांतर केलं. हसून हसून सर्वांची पुरेवाट झाली. मग आपापल्या जोडीदाराला सोबत घेऊन सगळे वेगवेगळ्या दिशांना गेलो.
बरोबर 2 तासांनी एक एक करून पुन्हा पाचही गट त्याच खडकाजवळ जमले. सर्वात शेवटी बेनी आणि सचिन पोचले. म्हणजे बेनी आधी पोचली, सचिन तिच्या मागे 100-200 मीटरवर खुरडत लंगडत चालत येताना दिसला. आश्चर्य म्हणजे प्रत्येक गटाला ठराविक अंतर चालून गेल्यावर नदीत सापडली होती. याचा अर्थ आपण ॲमेझॉन नदीतील एका बेटावर आहोत, ज्याचं क्षेत्रफळ सुमारे 2.5-3 चौरस मैलांचं असेल. नदीत एवढं मोठं बेट असणं म्हणजे नवलच. म्हणूनच क्रेटोज इथवर पोचू शकले नाहीत, कारण सर्व बाजूंनी वेगवान प्रवाह आहे. इथे आपण जमिनीवर सुद्धा सुरक्षित आहोत. आज रात्री मचाण बांधावं लागणार नाही, मी जाहीर केलं. चला म्हणजे आजची रात्र तरी क्रेटोजची भीती आणि मचान बनवण्याची दगदग दोन्ही नाही. मी कधीपासून अशाच रात्रीची वाट पाहत होतो भेंडी. आज मस्त ताणून झोपेन, विजय खुश होत म्हणाला. मोठी होळी पेटवूया मग किनाऱ्याजवळ आणि रात्री उशिरापर्यंत पार्टी करूयात. शिमगाच करतो आज त्या क्रेटोजच्या नावाने, मंग्याने उत्साहात म्हटलं. त्या रात्री आम्ही मोठी शेकोटी पेटवली, गाणी म्हटली, गप्पा मारल्या, जे होतं नव्हतं ते पुरवून पुरवून खाल्लं. पलीकडच्या किनाऱ्यावरून क्रेटोजचं गुरगुरणं आणि चित्कारणं अधूनमधून ऐकू यायचं, पण तिथे दुर्लक्ष करून आम्ही काल रात्री मिळालेल्या जीवदानाचा उत्सव साजरा करत होतो. क्रेटोजना किती डुरकायचं ते डुरकू देत, मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही. हे बेट सुरक्षित असलं तरी कायमचा मुक्काम ठोकता येणार नाही. इथे बसून एल डोराडो कसं सापडणार, बेनी चहाचा घोट घेत म्हणाली. ते बरोबर, पण नेमकं कुठे आणि कसं जायचं हे ठरलंय का? लिंबाजीने विचारलं. तेच ठरवायला जमलो आहोत मित्रांनो. तर ऐका, सध्या आपण नदीतील एका मोठ्या बेटावर आहोत, पण ॲमेझॉनच्या अतिविशाल पात्रात अशी हजारो बेटं आहेत. त्यामुळे आधुनिक नकाशा वापरून आपण नेमकं कुठे आहोत हे सांगणं जवळपास अशक्यच. परंतु आपण चार्ल्सच्या मार्गाने इथवर पोचलो होतो, त्यामुळे त्याच्याच नकाशात पाहिलं तर इथे खाली एक बेट दिसतं. आपण त्याच बेटावर आहोत असं गृहीत धरलं तर लेक परायमे इथून उत्तरेला जवळपास 65 मैलांवर आहे आणि त्याच्या आसपासच कुठेतरी एल डोराडो. नकाशात ही उपनदी थेट लेक परायमेपर्यंत गेलेली दिसते. प्रवाहसुद्धा वेगवान आहे. आपण नदीच्याच मार्गे पुढे जाण्याचा प्रयत्न करू, मी म्हटलं. मला पोहता येत नाही, आधीच सांगून ठेवतो, सचिनने इशारा दिला. येत असतं तरी एवढ्या वेगवान प्रवाहात 65 मैल पोहून जायला तू मगर आहेस का झेमण्या, मंग्याने टर खेचली. म्हणजे पुन्हा नदी पार करून क्रेटोजच्या एरियात जायचंय की काय? त्यापेक्षा मी नदीत उडी घेऊन जीव देतो, विजय म्हणाला.
या बेटावर झाडांची काही कमतरता नाही. बांबूही मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. आपण तराफे बनवूयात आणि नदीनेच पुढे जाऊ. मी उपाय सांगितला. तराफे म्हणजे किती तराफे तयार करावे लागतील? योगने विचारलं. कमीत कमी 3. एक तराफा 10 जणांचं वजन पेलू शकणार नाही. शिवाय आपल्याकडे सामान देखील आहे. आणि पुढे जाऊन जर प्रवाह अरुंद झाला तर मोठा तराफा काही कामाचा नाही, त्यापेक्षा छोटे बरे, राजेशने म्हटलं. 4 तराफे हवेत असं मला वाटतं. वजनानुसार एकावर 4 आणि इतरांवर 3-3 असे स्वार होऊ. प्रवाह फारच दमदार आहे, मध्ये कातळही लागतील. शिवाय आपल्याकडे सामान सुद्धा आहे. एखादा तराफा फुटला तर त्यावरच्या प्रवाशांना बाकीचे आपल्या तराफ्यांवर ओढून घेऊ शकतील, किरणने सुचवलं. 5 बनवा 5, 1-2 एक्स्ट्रा असलेले बरे नाही काय? सचिनने आगाऊ सल्ला दिला. पाचवा तू पोटावरून घेऊन जाणार आहेस का साल्या? जाणार असशील तर बोल, देतो बनवून. कालपासून भडकलेल्या विजयने सचिनच्या सल्ल्याची पार ऐशी तैशी करून टाकली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.